श्रावणातला पहिला सण म्हणजेच नागपंचमी आणि ह्या नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. आज मला बनवायच्या होत्या नैवेद्यासाठी पुरणपोळ्या. माझ्या लहानपणी आम्ही ज्या वेळेला पुरणपोळी बनवायची आहे किंवा चपाती लाटायची आहे किंवा भाकरी बनवायचा असा जर आम्ही हट्ट केला मम्मीजवळ तर आम्हाला शेवटचा गोळा भेटायचा, कारण की तिला लवकर उरकायचं असायचं आणि जे काही खेळायचं आहे ते तुम्ही लास्टला खेळा. पण माझ्या बाळाला सुरुवातीपासूनच बनवायचं होतं. मग तिचं हे छोटूसं लाटणं पोळपाट आणि ते पुरणपोळी मी कशी बनवते आधी हे तिने बघितलं, त्याच्यावर लगेचच तिच्यामधला शीघ्र कवी जागा झाला आणि तिच्यासोबत डान्स करायला लावला, मला गाणं बोलायला लावलं आणि मग त्यासोबतच माझं स्वयंपाक बनवणं सुरू होतं. आणि त्यासोबतच मग नागपंचमी का साजरी करतोय, मग नागोबाची का पूजा करायची, त्याच्या भरपूर गोष्टी सांगाव्या लागल्या आणि नेहमीचंच हे काम आहे. तर माझ्याकडे किचनमध्ये स्वयंपाक करता करता असं बाळाला घेऊन काम करावं लागतं. I hope तुमच्याकडे पण तसंच असेल.